हॅलो.
हां सर, जिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रिया आपली कशाप्रकारे मदत करू शकते?
ते मला ना मॅडम तुम्हाला एक बोलायचं होतं हो.
हां, बोला.
आता कसं सांगू मॅडम तुम्हाला, मॅडम तुम्ही मला लय आवडतात हो.
काय?
अहो खरंच हो मॅडम, मला लय म्हणजे लय आवडतात हो तुम्ही.
ओ, काही कसं काय बोलताय तुम्ही?
काय पण नाही हो मॅडम, माझ्या मनात तुमच्याबद्दल जी भावना आहे ना तीच सांगितली हो मी तुम्हाला.
सर, तुम्ही तर मला बघितलं पण नाही, तरी कसं काय आवडते मी तुम्हाला?
अहो मॅडम, बघायची काय गरज आहे बरं, तुमचा आवाजच एवढा सुंदर आहे म्हणल्यावर तुम्ही किती सुंदर असताना, तुमच्या आवाजावरच प्रेम झालंय मला.
माझ्या आवाजावर प्रेम झालंय तुम्हाला?
अहो हो ना मॅडम, तुमचा आवाज लय गोड आहे हो, एकदम कोकिळ्यासारखा, म्हणून प्रेम झालंय मला तुमच्या आवाजावर.
काय तुम्ही पण, तुम्ही मला बघितलं नाही, मी तुम्हाला बघितलं नाही, मी कुठे राहते ते पण तुम्हाला माहिती नाही.
अहो मॅडम, आजच्या काळामध्ये ओळखीची काय गरज लागते हो. अहो, तुमच्या आवाजावरच मी फिदा झालो मॅडम. बरं जाऊ द्या, काय करा मॅडम, मी तुम्हाला भेटायला येतो, तुमचा पत्ता सांगा ना मला.
सर, काही कसं बोलताय तुम्ही?
अहो काही पण नाही हो मॅडम, खरंच मला मनापासून लय आवडतात हो तुम्ही. एकदा हो म्हणा हो मॅडम, तुम्ही फक्त एकदा हो म्हणा.
अरे यार, असं कसं हो म्हणू मी तुम्हाला? ओळख ना पाळख.
अहो ओळख पडायला काय वेळ लागतोय मॅडम, तुम्ही मला पत्ता सांगा, होईल ना मग आपली ओळख.
मला सांगा, तुम्हाला माझा पर्सनल नंबर कसा मिळाला?
अहो मॅडम, आपल्या आवडत्या व्यक्तीचा नंबर माणूस कुठून पण काढत असते हो.
पण हा तर माझा पर्सनल नंबर आहे, तुमच्याकडे कसं काय आला?
तुम्ही पण मॅडम लयच लवकर विसरता हो. एक वेळेस नाही का तुम्ही मला फोन केला होता, तेव्हाच मी हा नंबर सेव्ह केला होता मॅडम तुमचा.
कधी आला होता माझा कॉल तुम्हाला आणि कशासाठी?
अहो ते मॅडम, तुमचा चुकून फोन आला होता हो मला, तेव्हा नंबर सेव्ह केला होता मी तुमचा.
हो का?
हो ना मॅडम, अहो तेव्हापासून मला तुमची लयच आठवण येते हो मॅडम.
सर, मग चुकून आला असेल माझा फोन तुम्हाला. मग तुम्ही असे येड्यासारखे का करताय?
अहो मॅडम, तुमचा आवाजच एवढा गोड आहे, येड लागलच किंवा माणसाला.
हो का?
हो ना मॅडम. अहो मॅडम, तुमचा आवाज म्हणजे अहो कोकिळाला सुद्धा मागं टाकन ना तुमचा आवाज. बरं मॅडम, तुमचा मला पत्ता सांगा हो, मी तुम्हाला भेटायला येतो मॅडम खरंच.
नाही हो, असं आम्ही कोणाला पण पत्ता नाही सांगू शकत.
आता कोणाला कशाला सांगायचं आहे मॅडम पत्ता, अहो मला पत्ता सांगा हो मॅडम तुमचा.
बरं, मला सांगा, तुम्ही कुठे राहता?
मी मॅडम बीड जिल्ह्यामध्ये वडवणी तालुक्यामध्ये राहतोय मॅडम.
बीड जिल्ह्यात?
हो मॅडम, बीड जिल्ह्यामध्ये वडवणी तालुक्यामध्ये राहतोय.
खूप लांब राहता हो तुम्ही.
बरं मॅडम, तुम्ही कुठं राहतात सांगा की.
मी मुंबईत राहते.
मुंबईमध्ये काय? अहो मॅडम, मग लय मोठ्या सिटीमध्ये राहतात हो तुम्ही. बरं काय करा मॅडम, तुम्ही मला पत्ता सांगा हो, मी येतो भेटायला तुम्हाला.
हे बघा, तुम्ही काय माझ्या नादाला लागू नका. मला ऑलरेडी बॉयफ्रेंड आहे.
काय मॅडम, बॉयफ्रेंड आहे तुम्हाला?
हो.
आईला खरंच लय अवघड आहे गडे. मी ज्या मुलीवर प्रेम करतोय ना, तिचा बाहेरच कुठतरी चालू असतंय. हे हे काय बरोबर नाही गडे.
भेटेल तुम्हाला पण एखादी गर्लफ्रेंड.
कधी भेटती काय माहिती. ह्या जन्मात तर अपेक्षा संपली बघा मॅडम माझी.
बरं, तुमचं शिक्षण किती झालंय?
शिक्षण लय भरपूर झालं हो मॅडम माझं.
किती झालंय?
दहावी नापास आहे हो मॅडम मी.
काय दहावी नापास आहेस आणि पोरी पटवायला निघाला काय? ठेव फोन.
अहो मॅडम, माझं थोडं ऐकून घ्यावं मॅडम तुम्ही.
काही नाही ऐकायचं मला, फोन ठेव.
थोडंसं ऐकून घ्यावं मॅडम गरीबाचं.
फोन ठेव आणि परत फोन नको करू.